आगामी वर्षात होणाऱ्या I P एलची चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. यावेळच्या लिलावात अनेक विस्मयकारक प्रकार पाहायला मिळाले. लिलावात अवघ्या तेरा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्स या संघानं तब्बल एक पूर्णांक दहा कोटी रुपये मोजून करारबद्ध केलं. त्यामुळे तेरा वर्षाच्या तरण्या क्रिकेटरची सध्या सगळीकडे चर्चा होते.
vaibhav suryavanshi, वय अवघं तेरा वर्ष. इयत्ता सातवीत असलेल्या बिहारच्या वैभव सूर्यवंशीनं मोठं वैभव प्राप्त केलंय, कारण तो I P एलच्या इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू बनलाय. राजस्थान रॉयल्सनं वैभव सूर्यवंशीला एक पूर्णांक दहा कोटी रुपयांना खरेदी केलाय. तेरा वर्षीय वैभव सूर्यवंशीची मूळ किंमत तीस लाख. वैभव सूर्यवंशीला घेण्यासाठी दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्समध्ये स्पर्धा. अखेर राजस्थान रॉयल्स संघाची एक पूर्णांक दहा कोटींची बोली यशस्वी. वैभव सूर्यवंशीला मूळ किमतीपेक्षा जवळपास चौपट किंमत मिळाली. I P L लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा तो सर्वात तरुण खेळाडू.
vaibhav suryavanshi शुरू से ही क्रिकेट के लिए वो लगनशील था और सबसे अगर अधिक है तो उनके पिता जो हैं उनका then है और वो अपने पूरे जिंदगी को अभी तक न्यौछावर कर दिए उस बच्चे पर। और हम लोग ये कामना करते हैं कि ये विश्व में नाम करे.
यह बच्चा जो है, यह छोटा सा उम्र जब तीन साल का ही वैभव था, उसी समय से इसको बड़ा दिलचस्पी था। मना मना करने पर भी यह बल्ला और बॉल पकड़ लेता था। डांटते भी तब भी कहता था, नहीं दादी, हमको अच्छा लगता है, हम खेलेंगे।
वैभवचे वडील संजीव सूर्यवंशी यांना देखील क्रिकेटचं वेड होतं, मात्र आर्थिक परिस्थितीमुळे ते मोठ्या पातळीवर खेळू शकले नाहीत. त्यामुळे आपल्या मुलाला क्रिकेटर बनवण्याचं स्वप्न त्यांनी ठरवलं. वैभव सूर्यवंशीची दमदार कामगिरी. सत्तावीस मार्च दोन हजार अकरा रोजी बिहारच्या समस्तीपुरातील शेतकरी कुटुंबात जन्म. वयाच्या चौथ्या वर्षापासून क्रिकेट खेळायला सुरुवात. मुलाला क्रिकेटर बनवण्यासाठी वडिलांनी आपली जमीन विकली. नऊ वर्षांचा असताना क्रिकेट वैभव समस्तीपूर शहरातील अकादमीत दाखल. डावखुरा फलंदाज असणाऱ्या वैभव सूर्यवंशीची देशांतर्गत स्पर्धेत चमकदार कामगिरी. बिहारमध्ये झालेल्या रणधीर वर्मा अंडर नाईन्टीन स्पर्धेत एक त्रिशतक सुद्धा झळकावलं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये बाराव्या वर्षी बिहार संघातर्फे रणजी क्रिकेट स्पर्धेत पदार्पण. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये एकोणीस वर्षांखालील भारतीय क्रिकेट संघात वैभवची निवड. वैभवने अंडर नाईन्टीन कसोटीमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध फक्त अठ्ठावन्न चेंडूत एकशे चार धावा ठोकल्या. वैभवने आतापर्यंत पाच रणजी सामने खेळले. मध्य प्रदेश विरुद्ध सर्वाधिक एक्केचाळीस धावा. आगामी अंडर नाईन्टीन आशिया कप स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करणार.
इस नाम रोशन करने के पीछे उनके पिताजी संजीव सूर्यवंशी का बहुत बड़ा योगदान रहा है, उसको इस खेल के क्षेत्र में लाने में, तराशने में और इस मुकाम तक पहुंचाने में।
हम लोग खेले उन लोग के साथ, हम लोग बैटिंग करवाए, बॉलिंग करवाए हैं। यही नेट में बॉलिंग हुआ था और वो जी ipl में गए हैं तो खुशी की बात है।
आयपीएलच्या इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू म्हणून मेगा लिलावात उतरलेल्या वैभव सूर्यवंशीनं इतिहास रचलाय. ज्या लिलावात डेव्हिड वॉर्नर, केन विल्यमसन सारखे बडे खेळाडू अनसोल्ड राहिलेत, मात्र अद्याप मिशीही न फुटल्यानं वैभव सूर्यवंशीनं करोडपती होण्याचा मान मिळवलाय. आयपीएलच्या माध्यमातून टी ट्वेंटी स्पर्धेत उतरणाऱ्या तेरा वर्षीय वैभवची पुढील आयुष्यात खरी कसोटी असेल हे मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.